हॅलो माझा आवाज येतच असेल मी स्पष्टच बोलतो आज हा नाव माझं नाव रणजित एकनाथ निंबाळकर खऱ्या अर्थानं अलीकडच्या आठ नऊ महिन्यामध्ये मी या बैलगाडी क्षेत्रात आलोय म्हणजे तुम्हासाठी मी नौकाचं आहे माझ्या पुढं जे बसलेले आहेत माझं जेवढं वय आहे त्याच्यापेक्षा जास्त अनुभव आहे जसं आनंद आप्पा मला त्या दिवशी वाटरच्या मैदानात म्हटले तुमचं जेवढं वय आहे तेवढा माझा अनुभव आहे पण मी कमी दिवसात जास्त धडे शिकलोय झाल्यात म्हणजे तेच की आपण जो अनुभव आहे तो त्याच्या पुढे आम्ही काहीच नाही आणि मी कमी दिवसात जास्त शिकलोय असं मला वाटतं कारण अलीकडच्या आठ नऊ महिन्याच्या कालखंडामध्ये तुम्ही बैलगाडी मालकांना प्रेक्षकांना जे मला प्रेम दिलं त्या प्रेमामुळेच आज मी उभा आहे याच्यात सगळ्यात जास्तच श्रेय या आहे कारण बहियांचा मी एकसठ लाखाला बैल घेतला नसता तर महाराष्ट्रात मी काही ट्रेंडिंगला आलो नसतं त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं सुरुवात तिथून झाली आजचं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं हे सर्वसाधारण सभेचं व्यासपीठ आहे त्या व्यासपीठावर खऱ्या अर्थानं मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल समस्त अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं मी आभार मानतो आणि माझ्या बोलण्याला सुरुवात करतो थोडंच बोलणार आहे पण मापात बोलणार आहे बघा या राज्यामध्ये तुम्ही गेली वीस वर्ष तीस वर्ष झालं ही शर्यत आहे तुमचा अनुभव खूप आहे आणि त्या अनुभवाच्या मनाने आमचा अनुभव कमी आहे पण मी एक नवा युवा शि शिलेदार म्हणून तुम्हाला काही सांगू इच्छितो आणि तुम्ही मोठ्या मनाने ते माझा ऐकाल अशी इच्छा व्यक्त करतो पहिला माझा महत्वाचा मुद्दा आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच नियम पाहिजे मग तो कोणतीही शर्यत असू द्या मग पुणे जिल्ह्यात असू द्या साताऱ्या जिल्ह्यात असू द्या सांगलीत असू द्या तुम्ही लॉबी टचला निकाल ठेवला ना सगळ्या महाराष्ट्रात लॉबी टचलाच निकाल ठेवा काय होत आहे नियम बदलतात तिथं भांडायला गेलं की लोक म्हणतात हे असं नाही ते तसं नाही आमचा पहिल्यापासून नियम आहे मग त्या नियमाला काहीच अर्थ राहत नाही कुठं चौदा फुटाची फाटी असते कुठं तेरा फुटाची असते कुठं सोळा फुटाची असते पण काय होतं की कधी कधी तो बैल आहे आणि तो प्राणी त्याच्याकडून नकळतपणे त्याचा पाय त्याच्यावरती जातो मग काय होत की खूप चर्चा होते पन्नास वेळा झूम आउट करावा लागतो कॅमेरा तांत्रिक गोष्टींमध्ये सुद्धा काही बाबी दिसत नाहीत मग अशा वेळेस खूप प्रेशर निर्माण होतो त्याच्यामुळे करताना नियम एकच करा सगळ्यांना नियम एकच म्हणजे कुठं लॉबिटसला नियम काय काय ठिकाणी वेगवेगळे म्हणजे लॉबिटसचे नियम आहेत आता पुसेगाव सारख्या ठिकाणी लॉबिटसला नियम दिला जात नाही तरी पण लॉबिटसला निकाल दिलाच का दिला, आ दिला, आ दिला, आ दिला तुम्हाला माहित आहे त्याच्यानंतर कधी कधी असतं की बाबा एक तास पलटी होऊन निकाल नाही आता आमचा राहत निधी एक तास पलटी झालेला आम्हाला निकाल दिला नाही मान्य केलं म्हणजे आणि कधी कधी काय अख्खी गाडी पली तासात गेली तरच निकाल नाही म्हणजे वेगवेगळे निकाल तर एक राज्य एक नियम ठेवा ज्याच्यामुळे आपल्याला फायदा होईल त्याच्यानंतर पुढचा दुसरा मुद्दा निकाल निकाल हा कोणताही अवयव पुढे असेल त्याच्यावरच ठेवा तर का कारण काय होतं कधी कधी त्या रेषेच्या जवळ पाहिला आता पाय जातो त्याचं तोंड फार लॅम्प आलेलं असतं आणि दोन्ही साईडचे कॅमेऱ्या असतात त्याच्यामुळे दोन्ही बैल शेजारी शेजारी असतात त्याच्यामुळे त्याचे पाय दिसत नाही आता पवन सिंग माझं बोलणं झालं की काय होतं की पाय दाखवताना अडचणी येतात तो म्हणतो माझा पाय पुढे तो माझा अवयव पुढे असेल तर अडचणी येत नाही तिसरा महत्वाचा मुद्दा जो आपण बॅनर तयार करतो एखाद्या शर्यतीचा त्याच्यावर तिसऱ्या पंचाच नाव ऑफिशियलीच असावं आणि तालुका संघटनेची परवानगी घेतल्याशिवाय त्यांना अधिकृत बॅनर टाकायचाच नाही म्हणजे काय की जर प्रवेश पे हजार असेल तर शेवटचं बक्षीस दहा हजार ठेवा त्याच्यानंतर पहिलं बक्षीस हे शंभर टक्के म्हणजे एक हजार प्रवेश फी असेल तर पहिलं बक्षीस एक लाख आणि शेवटचं बक्षीस दहा हजार आणि त्याच्या बक्षीस काही पण असू द्या वीस हजाराचं अंतर असेल पंधरा हजाराचं अंतर असेल ते ठरवून ठेवा काय होत ठिकाणी वेगवेगळे नियम होतात म्हणजे पहिलं बक्षीस एक लाख दुसरं बक्षीस साठ हजार म्हणजे अशी तफावत होते की एक लाखाच्या मैदानाला कशा पद्धतीनं बक्षिसाची रक्कम असू द्या संपूर्ण महाराष्ट्रात तीच वेगळं काही नको त्याच्यानंतर जी गाडीची मैदाना होतात समजा एखाद्या ठिकाणी एच एफ तर एक शोरूम प्राइस देतात तर एक शोरूम प्राइस च्याच एक टक्के प्रवेश फी ठेवा म्हणजे एच एफ डिलेक्स ची किंमत तुम्ही छप्पन रुपये जाता तर पाचशे साठ रुपये प्रवेश फी ठेवा नाहीतर गाड्याची बक्षीस ठेवू नका आता शेपूट चावायचा चा सगळ्यात महत्वाचा नियम ज्यावेळेस बैल आड्यात येतो त्यावेळेस कधी पण शेपूट चावू द्या कधी पण तर त्याला शिक्षा करा म्हणजे काय होत आहे काय काय जण सुट्टीला गेल्यावर शेपूट चावत्यात काय काय जण तापवताना चावत्यात काय काय जण तिथं आजबाज बघून चावत्यात म्हणजे ते चावतायत तर चावतात शेपूट चावणे हा कायदेशीर गुण आहे तर कुठं पण जाऊ द्या त्याच्यावर बंदी घालाच कुठं पण जाऊ दे त्यानं कुठं पण काय होत ते चावायचं तर चावतच आहे मागच्या मैदानात फलटणच्या मैदानात चिवळा ड्रायव्हर शेपूट चावला आदुगर चावला चावला तो चावलाच लाईव्हर दिसलाच ना कुठं पण जाऊ द्या त्याच्यानंतर बैल तापवतात आता माझा पण बैल मारतात सर्जाला पण मारतात सुंदरला पण मारतात सगळ्यांना नियम सारखा जो मला नियम आहे तो सगळ्यांना नाही काय होत आहे तोंड बघून निकाल दिले जातात तोंड बघून तर तो ते पहिल्यांदा बंद करा काय काय होतंय की जे आयोजक असतात जे आयोजक असतात ते लोकांना मॅनेज मॅनेज करतात करतात काय काय आणि मग होतं की उदाहरणार्थ आमच्या मैदानात बघा तीन गाड्या पार झाल्या तसं काय झाल्या म्हणजे अशा पद्धतीनं चुकीच्या गोष्टी होतात आमच्या रोहित सर आई आजारी होती त्यांना हृदय विकाराचा झटका आलेला त्याच्यामुळं माझे मुद्दे आहे काय की मुद्दे आहे का माझा काय तुमच्यावर विरोध नाही तर तुम्ही उत्तरे थांबा की जे मागाशी मुद्दा राहिला जे म्हणतात आमच्या तालुक्यात ता मैदान अशी होत्या मला त्या दोन्ही मैदानाबद्दल फलटणच्या बोलायचं आहे की बोलाई। मी वैयक्तिक त्या बैलगाडी मालकांना फोन केले होते मी हॉस्पिटलला होतो मग मी जी माझ्या सर्जरी झाली होती काय नाही म्हणले सर आमचा निकाल नाहीत आम्हाला मान्य आणि तिथं आयोजकांसाठी मांडले आमची तालुका कमिटी तालुका कमिटी त्या निकालाच्या विरोधात होती पण तालुका कमिटीचा आयोजकांनी ऐकलं नाही त्यांनी काय आयोजकांशी त्यांचे लागे संबंध होते त्यांनी आयोजकांकडून तो निकाल घेतला मग ते काम ते जो बैलगाडी मालक ज्या तालुक्यातला आहे त्या ता तालुक्याच्या ता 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 अध्यक्षाचा किंवा त्या कमिटीचा आहे तुम्ही म्हणताल म्हणजे मी माझ्या बैलगाडी मालकाने बाहेरच्या तालुक्याचा ता जाऊन धिंगाणा घालायचा तिथं कान करायची माझ्या तालुक्यात मैदान चांगली वाहत्यात ही बोलायचं काम नाही ते काम तिथल्या कमिटीच त्या कमिटीने त्या बैलगाडी मालकाला सांगितलं पाहिजे तुझा निकाल चुकीचा आहे तू विनाकारण तिथं मांडू नको होते काय माहितीये का आता या विषयावर प्रत्येक ठिकाणी जिथं रणजित सर चुकले जिथं बरोबर आहे त्यांच्या पाठीशी मागव जिथं चुकले चुक तिथं काढून विरोध केला आम्ही का आमच्या तालुक्यातल्या माणसाला विरोध करायचा का तुम्ही म्हणताय है ठीक आहे आमच्या तालुक्यात मैदान चांगली होत्यात मग तुम्ही जा तुमच्या लो लो तालुक्यातली लोक दुसऱ्या तालुक्यात जाऊन गाण करणार का तुमचं म्हणणं मत आहे मी तुमच्या मत सहमत आहे पण काय होतंय माहिती का जिथं आयोजक आहे तुमच्या रेटारिटी होते म्हणजे काय की आयोजकच ऐकत नाही उदाहरण आनंदा आनंद पैलवाना आता त्यांचं मी नाव घेऊन बोलतो स्पष्ट बोलतो रेटऱ्याच्या मैदानात त्यांच्या बायला टॉर्चर मारलं होतं पण मी किती वर सुनील मोरे साहेबांपैकी गेलो किरण बिसे साहेबांपैकी गेलो माझा ऐकानाच कोण नाच कोण नाहीच चावला म्हणायचं नाहीच चावला तो ड्रायव्हर मान्य करतो चावला म्हणजे असं होत की काय होत की मोठ्याच ज्या काही गोष्टी होतात सगळ्यांना मान्य करा रणजित सराच चुकलंय ना तर चुकलंय सगळ्याला नियम सारखाच हा नियम वेगळा नको म्हणजे काय महान भारत केसरीला आबांची गाडी ती लॉबी होती सेमीला तिथं वेगळा नियम आणि राहणीच्या मैदानात माझी मोहिलच्या गाडीला वेगळा नियम हे का म्हणजे सगळ्यांना नियम सारखा असू द्या म्हणजे कोणी मोठा नाही संघटनेपेक्षा मी पण मोठा नाही कुणी पण मोठा नाही कारवाई माझ्यावर आली तर सगळ्यांवर सेमच झाली पाहिजे काय होत आहे की प्रत्येकाला वेगवेगळ्या नियमातून पाहिलं जाते आपल्याला जर आप ही क्षेत्र टिकवायचं असेल तर सगळे सामान पाहिजे एक लिगल ऍडवायसर ठेवा संघटनेचा लिगल ज्याने जर काय अडचण झाली तर त्याला तुम्ही कम्प्लेट करू शकता होत काय हे आपण चांगल्या मनानं समजून करण्यात जातो होता त्या दिवशी नेवरी मैदानात पण मला वाटत होतं बबलूच्यावरती कारवाई करावी विलास पैलवारांना पण म्हटलं होतं आपण पण बरेच जणांचा परत बब्लू चाचा चे वगैरे वगैरे फोन आले सर नको एवढ्या वेळेस माफ करा एवढ्या वेळेस माफ करा विषय तो तिथं झाला पण त्याला जर लिगल कमिटी असते मी अर्ज केला असता डायरेक्ट अप्लिकेशन केलं असतं तर दा ते झालं होतं पण काय म्हणतोय की बब्लू चाचा म्हणला की विठ्ठल नाना न त्या फारे मैदानात पण चावलं होतं पण ज्या त्या वेळेस जी ती कारवाई झाली तर बरे ना मग मागचं उकरून काढून काय उपयोग आहे का नाही जर लिगल ऍडवायसर जर ठेवला एखादा आपण तालुक्याच्या वतीनं नाही ठेवून तर राज्याच्या वतीने एक अॅडवायझर ठेवला त्यांनी जर रीतसर पुराव्यानिशी जर सिद्ध केलं की या बैलगाडी चालकानं शेकून चालवलं कारण त्याच्यावर कारवाई मग तो कोणी पण असू दे मोठ्याचा असू दे किंवा छोट्याचा ड्रायव्हर असू दे त्याच्यामुळं ज्या काही गोष्टी करायच्या त्या महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांना समान करावा याच्यात कोण मोठा नसावा कोण छोटा नसावा काय होतंय समालोचकांची नाव असतात स्टेजवर दोन बसलेले असतात चार काय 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 करतात म्हणतात नाही पण ऑनलाईनच्या चिट्ट्या काढू पाच पहिल्यांदा ऑनलाईनच्या चिठ्ठ्या काढू पाच अरे का बाकीच्या चिठ्ठ्या पण काढ म्हणजे असं का त्याच्यात चार बोग असं एक तुझी हे चुकतंय त्याच्यानंतर अजून एक आपण नियम जो ठरवलाय की, कर की। बैल एकदाच पळवायचा बैल एकदाच पळवायचा मला पण मान्य सगळ्यांना मान्य मात्र काय की जी नोंदणी करताय आपण ती अकरा वाजेपर्यंत करा, करा। काय होणार की समोर मोहिल शिरदुमाची चिठ्ठी निघली मोहिल न चिठ्ठी टाकली काय तिथं कोण जाणारच नाही माझ्यासारखा एखादा जाईल डेअरिंग चल हार तर हार जीत तर जीत पण दुसरा जाणार नाही तर जी नोंदणी करायची ती त्याला एक सर्टन टाइम ठेवा आणि त्याच्यानंतर लोट काढा मग माझी आई नाहीतर काय होते मग त्याच्या तीन चिठ्ठ्या टाकू दे आयोजकांचा फायदा होईल आपण मोहीलच्या गटात नाही चिट्टी निघली दुसरीकडे हाणू तो काय करतो जोपर्यंत मोहीलची निघत नाही तोपर्यंत तो हाणतच नाही आणि मग काय होत की मग त्याला चुकून मग मोठ्या चिट्ट्या निघल्यानंतर मोठ्या गाड्या आल्यानंतर ना बाकीच्या बैलगाडी मला गाड्या झुकणार नाही तर एक तर काहीतरी नियम ठेवा किंवा आदल्या दिवशी सगळ्यांची ऑनलाईन नोंदणी पूर्ण करा म्हणजे उद्या कुठल्या गटात कोण येणार आहे हे कोणालाच कळणार नाही आणि नाव नोंदणी करताना हे एक गोष्ट लक्षात ठेवा ज्या नावानं संघटनेनं तुम्ही रजिस्ट्रेशन केलंय त्याच नावानं चिट्टी नोंदवा आणि ते ती त्याचीच बैल पळवायची म्हणजे मध्यंतरी मी पण मोहीलची जिरवण्यासाठी मी पण दुसऱ्याच्या चिठ्ठ्या घातल्या पण काय उपयोग नाही ना त्याच्यात यश काय मिळत नाही म्हणजे काय होते की सपोज आई तुळसाभ अंकिता रणजित तिंबाळकर ही चिठ्ठी निघली तर त्या चिठ्ठी माझीच बैल पडली पाहिजे जसं मुंबई मध्ये असतं एकदा बैल एखाद्या व्यक्तीच्या नावावरती पळला की तो दुसऱ्याच्या नावानं पळत नाही तर त्याच्या चिठ्ठीवर त्याचीच बैल पळू द्या त्याचा पैराकारी दुसरा असू असू द्या आसुद आणि गाडीची नोंद करत असताना रजिस्ट्रेशन सपोज दिलंय ही गौतमबाईची माझी चिठ्ठी तर दोघांची नावं पावती लावा जेणेकरून पुढच्या कळेल की आपल्या गटात कोण आहे तो फायदा होईल आणि काय होईल की आयोजकांना पण फायदा होईल एखादी गाडी चुकवताना पण फायदा होईल पण होत आहे काय की मग त्याने चिठ्ठी टाकली की दुसरा कोण चिठ्ठी टाकणार नाही मग एक वाजेपर्यंत चिठ्ठ्याच पाडणार नाही सांगायला लागतं मोरेंना अरे चिठ्ठ्या टाका अरे चिठ्ठ्या टाका चिठ्ठ्या टाका मग तो एकटाच विचारा पळतो आणि म्हणायचं मग त्याची चर्चा होती चिठ्ठीच टाकली नाही मग काय करतात आयोजक दोन चार चिठ्ठ्या काढतात त्याला द्या म्हणतात दोन चार द्या म्हणतात मग बाकीचे येतात त्याच्यामुळं सगळ्यांना समान न्याय ठेवा हा, हा भूक तर तुम्हाला पण लागली पण ही महाराष्ट्राची बुक आहे आणि याचा निकाल झाला पाहिजे त्याच्यासाठी मी बोलतोय तुम्ही मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र सर एक मिनिट सर तुमच्याबद्दल मला एक प्रश्न आहे तुम्ही एक मिनिट थांबा एक मिनिट एक मिनिट महत्वाचे बोला बो, तुम्ही सगळा उपदेशील आम्हाला मान्य आपण सुद्धा तसं वागायचं त्याचं मी तुम्हाला उदाहरण देतो राटनीच्या मैदानात तुमच्यामुळं अंधारात फायनल झाली तुमच्यामुळं आणि मोईल मोईल आम्ही मान्य एक मिनिट देवा राटनीच्या मैदानात तुम्हाला निकाल दिला नव्हता बराबर आहे आम्ही सगळी होतो जीवनदार होता जावेदबाई होते सगळे होते त्या मैदानात तुम्ही निकाल मान्य केला नाही तुम्ही झोपून गाडी खाली आणली उजेड होता बराबर आहे का ता तुम्ही फोन होते उजेड होता ऐका एक मिनिट त्याच्यानंतर तुम्ही गाडी घाली आम्ही विरोध केला तुमची गाडी पडून दिली पण तुम्ही वर जायला पाऊन तास लावला आंधार झाला अंधारात फायनल झाली आमचा असं नाही मी तुम्हाला काय वैयक्तिक बोलत नाही आपण सुधारलो तर वैलगाडा क्षेत्रल स्वतः वैयक्तिक सुधारा स्वतःने आपले बदल केले तर समोर बदल होणार आहे म्हणून तुम्हाला मी म्हटलं ना की महान भारत केसरीच्या मैदानात वेगळा निकाल आणि राहणेच्या मैदानात वेगळा निकाल हे कुठं थांबलं तरी पाहिजे ना ह्याला थांबलं पाहिजे सराच्या गाडीला वेगळा गाडीला सर पण बांधणार ना तिथं आबाला निकाल दिल्या म्हणजे सराला द्या ना सराने काय गोड मारले कुणाचं सराने काय गोड मारले त्याच्यामुळे सगळ्यांना नियम सारखे द्यावा नियमामध्ये कोणीही वरचा नको खालचा नको मग माझी गाडी लॉबी असेल तर मी मोठ्या मनानं जाईल जर मी इथून पुढे संघटनेच्या विरोधात कधी जरी वागलो तर मला दोषी ठरवा पण मी एखाद्याची चूक दाखवून दिली आणि त्याला जर तुम्ही शासन नाही केलं तर मग बघा म्हणजे जर एखादा मोठा चुकला तर त्याला तोच नियम लहान चुकला तरी त्याला तोच नियम लहान तोंडी मोठा घास घेतला जास्त बोलला असेल तर विकास सर माफ करा पण कडू अदुगरच कडू असलेलं बरं असतंय ठीक आहे